नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण निघालो आहोत पुण्याजवळील ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाण सिंहगड किल्ला. रात्री अडीचलाच निघालो, चिऊ झोपेतच होती. चला तर मग या शौर्याच्या आणि सौंदर्याच्या प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, पुण्यापासून साधारण तीस किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला गाडीने अगदी सोयीस्कर आहे. आम्हाला सकाळी सूर्यदेवाचं दर्शन घ्यायचं होतं. रात्रीच्या वेळी घाटामधून एवढी भीती वाटत होती. सकाळी सहाला आम्ही वरती पोचलो आणि वरती आम्हाला जे दिसलं ते खूप अविस्मरणीय होतं. रस्त्यात सुंदर घाट, हिरवीगार झाडी, धुके आणि थंड वारा, मन एकदम फ्रेश होतं. इथे येताना कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत ट्रेकिंग केलं तरी खूप मजा येते. सिंहगड किल्ल्याचे जुने नाव कोंढाणा किल्ला. इथे घडलेली सर्वात प्रसिद्ध लढाई म्हणजे तानाजी मालुसरे यांची पराक्रमी लढाई. गड आला पण सिंह गेला हे वाक्य आजही आपल्या अंगावर रोमांच उभं करतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात हा किल्ला खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, इथे आल्यावर कोंढाणेश्वर मंदिर, तानाजी स्मारक, राजाराम महाराज समाधी, कड्यावरून दिसणारे पुण्याचे अप्रतिम दृश्य ही सगळी ठिकाणं नक्की पहा. वरून दिसणारा निसर्ग इतका सुंदर आहे की कॅमेरा ठेवावासा वाटत नाही. आणि हो, सिंहगड म्हटलं की आठवते ते झुणका भाकर, कांदा भजी, पिठलं भात आणि ताक. थंड वाऱ्यात गरम भजी आणि भाकर, स्वर्गसुख म्हणजे हेच. जे पूर्वी या किल्ल्याचे नाव कोंढाणा होतं. हा किल्ला अनेक राजवटींनी जिंकला, हरवला, पण सर्वात प्रसिद्ध घटना म्हणजे इसवी सन सोळाशे सत्तरमधील तानाजी मालुसरे यांची पराक्रमी लढाई. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यातून परत मिळवण्यासाठी तानाजी मालुसरे यांना पाठवलं. अतिशय अवघड अशा कड्यावरून आपल्या मावळ्यांसह तानाजींनी रात्रीच्या अंधारात गड चढवला. या लढाईत तानाजी वीरमरण पावले, पण गड जिंकला गेला. तेव्हा शिवाजी महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. आणि त्यानंतर कोंढाण्याचं नाव बदलून सिंहगड पडलं. पुढे राजाराम महाराजांनी काही काळ या किल्ल्यावर आश्रय घेतला होता, त्यामुळे किल्ल्यावर यांची समाधी आहे. आजही सिंहगड किल्ल्यावर मराठ्यांच्या शौर्याचं, बलिदानाचं आणि स्वराज्याचं इतिहासाचं प्रतीक मानला जातो.
तर मित्रांनो, हा होता आमचा आजचा प्रवास सिंहगड किल्ल्याचा. तुम्हालाही इतिहास, निसर्ग आणि ट्रेकिंगची आवड असेल तर हे ठिकाण एकदम परफेक्ट आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि झू फॅमिली ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या सुंदर प्रवासात भेटूया, तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी.